लातूरच्या नंबर 1 रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी 2 BHK खूपच सुंदर आणि एकदम स्वतंत्र असे घर विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे त्या रोडची साईज ही 60 फूट आहे. हा रोड समोरच्या बाजूला सरळ 700 ते 800 मीटर अंतरावर जाऊन डायरेक्ट मेन हायवे रोडला जाऊन टच होतो. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे त्याच्या एकदम बाजूला सिद्धेश्वर मंगल कार्यालय आहे. आज आपण जे घर पाहणार आहे ते घर सिद्धेश्वर मंगल कार्यालयापासून समोरच्या बाजूला फक्त 50 मीटर अंतरावर आहे. मेन हायवे रोडवरून सिद्धेश्वर मंगल कार्यालयाकडे जात असताना या ठिकाणी दुकाने आहेत आणि त्या दुकानांच्या एकदम बाजूने जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या घराकडे जातो. या ठिकाणाहून आपण आतमध्ये जाणारा हा रस्ता पाहू शकतात.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
मेन रोडपासून 20 ते 30 मीटर आतमध्ये आल्याच्यानंतर आपण परत एक या बाजूला एक राईट साईडला टर्न घ्या. आता आपण जे खूपच सुंदर आणि एकदम स्वतंत्र घर पाहणार आहेत त्या घराच्या एकदम समोर आलेले आहेत. या घराच्या चारही बाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. समोरच्या बाजूला खूपच सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारे आपण स्वतंत्र घर पाहू शकतात. या घराचा बाहेरून कलर आणि डिझाईन सुद्धा एकदम मनाला आकर्षित करणारे आहे. या घराच्या plot ची साईज 30 बाय 40 म्हणजे 1200 स्क्वेअर फूट आहे. या घराची दिशा ही पश्चिम दिशा आहे. या घराच्या समोरच्या बाजूला सुरक्षेसाठी पूर्णपणे ग्रिल बसवून घेतले आहे. या घराच्या समोरच्या बाजूला 20 फूट साईजचा मोठा रोड आहे. या घराचा plot हा 7 पाणी NA आणि लेआउट सँक्शन plot आहे. या घरामध्ये एंट्री करण्यासाठी असलेले आपण मोठे गेट पाहू शकतात. गेटच्या एकदम समोरच पाण्याचा नळ सुद्धा आहे. मेन गेटमधून घराच्या आतमध्ये एंट्री करताच्या ठिकाणी आपल्याला मोठा पार्किंग एरिया पाहायला मिळतो. पार्किंग एरियामध्ये आणि समोरच्या भिंतीवर एकदम आकर्षक अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. या बाजूला आपण या घराचा मेन दरवाजा आणि सेफ्टी दरवाजा पाहू शकतात. या घराचे बांधकाम हे अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये करण्यात आलं आहे. या घराच्या टेरेसवर जाण्यासाठी पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत. या बाजूला बनवलेल्या आपण खूपच सुंदर अशा पायऱ्या पाहू शकतात. आत्ता आपण हे 2 BHK घर मधल्या बाजूने कसे आहे ते पूर्णपणे पाहणार आहेत. या घराचा मेन दरवाजा आणि सेफ्टी दरवाजा ही अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवण्यात आला आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच्या ठिकाणी आपल्याला मोठ्याचा हॉल पाहायला मिळतो. या हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिलेला आपण पाहू शकतात. हॉलमध्ये 3 in 1 colour combination दिला आहे. हॉलच्या एका भिंतीवर सुंदर अशी डिझाईन सुद्धा बनवलेली आपण पाहू शकतात. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्याशा खिडकी सुद्धा आहेत. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी आणि सोफा सेट ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिल्या आहेत. हॉलमधून आतमध्ये एंट्री करताच्या ठिकाणी मोठ्याशाचा ओपन स्पेस आहे. या बाजूला या घरामधील कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. सामान ठेवण्यासाठी बाथरूमच्या वरच्या बाजूला जागा दिली आहे. बाथरूमच्या या कोपऱ्याला वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी सुद्धा एक पॉईंट दिला आहे. या घरामध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी पाण्याचा एक बोरवेल आहे.
या बाजूला आपण कॉमन बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. या बाथरूममध्ये नळांचे कनेक्शन सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत. या बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा सुद्धा दिल्या आहेत. दोन्ही बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. बाथरूमच्या समोरच्या बाजूला एक वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. या बाजूला आपण टॉयलेट बाथरूम पाहू शकतात. या बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवलं असून बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपर्यंत टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या घरामध्ये जो बोरवेल आहे त्या बोरवेलला 12 महिने पाणी आहे, त्यामुळे या ठिकाणी पाण्याची कोणतीही समस्या निर्माण होत नाही. या बाजूला आपण या घरामधील पहिली बेडरूम पाहू शकतात. या बेडरूममध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. या बेडरूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी दोन मोठ्याच्या खिडकी आहेत. या रूममधील सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. या रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे आपण रूममध्ये मोठ्याचा कॉट व इतर साहित्य सुद्धा आरामामध्ये ठेवू शकतात. हे घर मेन बार्शी रोडवर निकी बारच्या पाठीमागे 700 ते 800 मीटर अंतरावर आहे. या घराच्या मधले सर्व दरवाजे हे अत्यंत चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत. या बेडरूमच्या एकदम बाजूलाच असलेली आपण दुसरी बेडरूम सुद्धा पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये 3 in 1 colour combination दिला आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे आपण रूममध्ये मोठ्याचा कॉट व इतर साहित्य सुद्धा आरामामध्ये ठेवू शकतो. या रूममध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी बसवलेली आपण टाईल सुद्धा पाहू शकतात. रूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्याची खिडकी सुद्धा आहे. रूममध्ये दिलेला आपण समोरच्या भिंतीवर एकदम आकर्षक असा कलर सुद्धा पाहू शकतात. या घरामधील दोन्ही बेडरूम खूपच सुंदर बनवण्यात आले आहेत. बेडरूमच्या एकदम बाजूलाच आपण घरामधील मोठ्याचे खूपच सुंदर असे किचन पाहू शकतात. किचनमध्ये पूर्णपणे व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्याची खिडकी आणि एक बाल्कनी सुद्धा दिली आहे. समोरच्या बाजूला आपण किचनमध्ये बनवलेला सुंदर असा किचन वाटा सुद्धा पाहू शकतात. किचनमध्ये डायनिंग टेबल, फ्रीज आणि देवघरसाठी सेपरेट जागा दिली आहेत. किचन वाट्याच्या समोरच्या भिंतीवर एकदम आकर्षक अशी टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. किचन वाट्याला खालच्या बाजूला ट्रॉली तसंच वरच्या बाजूला फर्निचरमध्ये कपाट सुद्धा सामान ठेवण्यासाठी बनवण्यात आले आहेत. या किचनमध्ये गरजेच्या सर्व सुविधा सुद्धा दिल्या आहेत. या घराची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असं या घराच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. हे घर विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. या किचनमध्ये सुद्धा खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. किचनला लागूनच या बाजूला एक मोठ्याची बाल्कनी सुद्धा आहे. या बाल्कनीमुळे किचनमध्ये पूर्णपणे व्हेंटिलेशन होण्यासाठी मदत होते. बाल्कनीमध्ये धुणी व भांडी धुण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. या घराच्या टेरेसकडे जाण्यासाठी या ठिकाणी बनवलेल्या आपण मोठ्याच्या पायऱ्या पाहू शकतात. आत्ता आपण या घराच्या टेरेसवरून आजूबाजूचा संपूर्ण एरिया कसा आहे ते पाहणार आहेत. या घराच्या टेरेसवर सुद्धा एक मोठ्याची पाण्याची टाकी ठेवण्यात आली आहे. या 2 BHK स्वतंत्र घराला पाहता हे घर खूपच सुंदर आणि एकदम चांगले बनवण्यात आले आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला जो आपण 60 फूट साईजचा मेन रोड दाखवला होता तो रोड निक्की बारच्या पाठीमागून पाकरसांगवी गावाकडे जाणारा शिवरस्ता आहे. हे घर सिद्धेश्वर मंगल कार्यालयापासून फक्त 50 मीटर अंतरावर आहे. या घरापासून सरस्वती संगीत महाविद्यालय फक्त 400 ते 500 मीटर अंतरावर आहे. या घरापासून निक्की बार आणि मेन बार्शी रोड फक्त 700 ते 800 मीटर अंतरावर आहे.
या घरापासून सरस्वती संगीत महाविद्यालय, बिडवे कॉलेज आणि महिला पॉलिटेक्निक कॉलेज एकदम जवळ आहे. या घराची राहिलेली संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हे 2 BHK खूपच सुंदर आणि एकदम चांगले घर आवडले असेल त्यांनी हे घर लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या घराचा पूर्ण पत्ता म्हणजेच राजे शिवाजीनगर, सिद्धेश्वर मंगल कार्यालयापासून एकदम जवळ, निक्कीबारच्या पाठीमागून पाखरसांगवी गावाकडे जाणाऱ्या शिवरस्त्यापासून सुद्धा एकदम जवळ, बार्शी रोड, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.